पालघर पोलिसांनी मोखाडा येथे केलेल्या कारवाईत एकशे अकरा किलोपेक्षा जास्त अफू आणि एक कार असा एकूण पंधरा लाख ऐंशी हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. एकवीस जुलै रोजी पहाटे दोन वाजून दोन मिनिटांनी मोखाडा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार शशिकांत भोये आणि पोलीस हवालदार बापू नागरे रात्रीची गस्त घालत असताना मोखाडा त्र्यंबक रोडवर एक कार भरधाव वेगाने जात असताना त्यांना संशय आला. पोलिसांनी तात्काळ कारचा पाठलाग केला असता मौजे चिचुतार गावाजवळ कार चालकाने अंधाराचा फायदा घेऊन गाडीची चावी काढून पळ काढला. पोलिसांनी तात्काळ गाडीची तपासणी केली असता त्यात सात लाख ऐंशी हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा एकशे अकरा पूर्णांक चारशे वीस किलोग्रॅम वजनाचा अफू वनस्पतीच्या सुकलेल्या बोडांचा चुरा आढळून तसेच गाडीच्या दोन बनावट नंबर प्लेट्स आणि आठ लाख रुपये किमतीची गाडी असा एकूण पंधरा लाख ऐंशी हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी मोखाडा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले, मोखाडा पोलीस ठाणे करत आहेत. अंमली पदार्थांशी संबंधित कोणतीही माहिती असल्यास ती तात्काळ पोलिसांना कळवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. The police news bureau, Mumbai.